असं हिला चोळायला लावलं ना, नुसतं असंच कराय. आता कसं डोकं चोळ म्हणल्यावर हे केलंय का न सांगता, असं कराय त्याला होतून आणि हा बस माझ्या हातात अवसान नाही म्हणाय. इतकं ही ना आंबवलंय नाही, काय होत नाही, मी हाय हो, नीट उभा राहायला टेकून.
अहो बरं आहे ना मला.
हा अजिबात घरात म्हणून जायचं नाही,
थंड वाजली हो.
काय नाही होत, थंड वाजत नाही काय नाही,
घटीभर बरं वाटलं बाय, थंड वाजते बा. ग बसा घ्या मग,
अजिबात नाही, सुट्टी नाही, हलायच नाही तर नाही ती दावा आणून इथंच बांधीन. गपचूप उभा राहा.
ग बसा.
तुझ्या झोक्यानं तर मम्मी आजारी पडली, काय करायचं आता? नेऊन बसव झोक्यावर म्हणजे मग होईल नीट. आता कुठं आणा बाहेर, घरात झोपले ती बघा. चला बघू कोण कोण झोपले ती, काय काय ह्यांचं चालू आहे घरात. इतर घरात नाही, दादू फक्त एकला झोपलाय. आणि हो बघा इकडं ठसाकते ते, बघून ठसाकते ते. अरे बापरे, दामन दामन जरा. नाही आम्ही तुमच्याकडे येत नाही, देऊ नका, काय काळजी करू नका, एवढं निभार खोकू नका. औ काय लय
काय ना
मग काय इथं बसली मी, मग तू घरातच आहे झोपली आहे.
तापले आहे अजून यायला लागला काय तुला?
तर तुम्हाला सांगायचं, रातच्यापासून ही पण जाम झाली बरं का दादू ही. आणि पहिल्यांदा मेन म्हणजे आमच्यात हीच आजारी पडली होती, हिला नीट केलं होतं. त्यानंतर परत मी आजारी पडलो, माझ्यानंतर दादू आजारी पडला, आणि दादू नंतर फिरून हिनं नंबर धरलाय. म्हणजे ही किती काम चोर आहे. हो हिला काम नको वाटतंय म्हणून ही आजारी पडते हो सारखी.
होय होय. अहो ढकलू ना.
अंग झाडून चल काम कर, आ कळत नाही काय?
कुठं
जिकडं रानं वाळले ते मका पाण्या पिण्याला आली, दारा फिर मोटर चालू करून दिल्यावर दारा फिरावं तसलं देणं देत नाही. जरा काय झालं, <laughs> मला कणकणी आली हो, कामरून घेऊन झोपू द्या हो, असलं कसं बोला येतं लगे. अगं ते गोळ्या खाऊन झोपू झोपून हे तोंड सुजलं की. हा
ताप ना दुखतंय,
दाबून दुखत नाही एवढी बघ ई किती सुजलंय ती.
कुठं सुचले नाही.
आता रे ही बघ की सुजलंय का नाही, ही कसलं टेंगाळ आले तर ही.
नाही अहो आह.
हा
नाही सुचलं मग दुखून आले.
काय अवघड जाईल, दुखणं आलंय गोळ्या खाऊन हिचं तोंड सुजलंय, तर ही म्हणते माझं तोंड सुजलंच नाही.
तुमच्यामुळेच आजार मी पडली, तुमच्या टेन्शन.
माझं टेन्शन कशाचं आहे?
गुडघा खाली रुततोय,
गुडघा रुतो ना, मला काय करायचं, माझा गुडघा कुठं आहे? अगं रानात जावं काय तर करावं फिरावं काय का सारखं चमकतंय.
चमकतंय. माणसाला काय तर त्रास होतो म्हणून माणूस उठत नाही. तुम्ही कसं झोपत होता, उठत नव्हता.
अगं तू मला तेवढा त्रास होत होता तर चला वाऱ्यात चला, आणि कशी थंड वाजते बघू म्हणून वाऱ्यात लटलट उभा करत होती.
हा
तसं तर मी तुला केलं नाही.
होय, मी नीट केलं तुम्हाला.
आता तसा विचार केला तर बदला घ्यायची वेळ माझी आता आली काय. आता तसंच ओढत नाही पाहिलं दारावी तू उभा राहा, आणि तसल्या ह्याच्यात धरदार म्हणाय पाहिजे. तुझ्यासारखा कसाब नाही मी काय.
मी कसा बाय
हा तू आजारी मी पडल्यावर माझा तो लय गैरफायदा घेतलाय, सारखं शालूत मला जोड आणले तर.
जाऊ दे मला, तुमच्या संग बोलायचं नाही.
हा जाऊ दे ना. हो उठा, मी उठवतो. हा
सांग
उठाय बी येत नाही. आणि मेन बर का, मला सांगा मित्रांनो, ताप आल्यावर आता तापाची लक्षणं काय काय आहे ते डॉक्टरांनी रात्री सांगितले. ताप आला जास्त झालं की पित्ताचा त्रास वाढतोय, पित्त वाढल्यामुळं चक्कर येते, डोकं असं गरगर फिरतंय, काय खाऊ वाटत नाही आणि पूर्ण अशा नसा सांधा दुखते तर तापामुळं.
काय काय
तर ही काय म्हणते, मला ताप आल्यामुळं मला चिकनगुनिया झाला, मला बसा येईना न उठा येईना,
तसंच झालंय. काय हो, सांधा ना सांधा सगळं दुखते आहे. कमरत गुडघ्यात चालू वाट नाही, चम चम चमकते बघा.
चम चम चमकते.
हाय काय तेव्हा शिरा शिरा तर उभं राहिले ते. तुम्हाला काय खोटं वाटतंय का? चेष्टा आहे, चेष्टा करते असं वाटतंय काय?
नाही चेष्टा वाटते मला.
असं जाऊ द्या मला, सारखा वाटतंय.
हा चला इकडे इकडे बाहेर निघा, आपण मोटर चालू करायचं. चला गुरं बांधली ती पाणी पाजायचं. आज तुला सुट्टी देत नाही, किती बी तू आजारी पड, झोपू म्हणून देणार नाही. चला
अहो वडू नका व, माझं दुखतंय.
ओढत नाही. ते परवा दिवशी नीट होती तर झोका खेळू खेळून झोक्याचं दावं तोडलं.
होय होय, झोका खेळ, एक झोका खेळलाय फक्त.
हा एक झोका खेळलाय, तू झोका खेळली नाही का?
अहो पायाला चाला येत नाही, एकच खेळी.
आणि झोका एकच कसा खेळला मग?
मला चमकतंय एक तर.
दाव कसं तुटलं?
मग ते सांगतो हिच्या वजन दावं तुटलं ना,
काय लागल?
आणि अजून वरनं म्हणती एकच झोका खेळला.
तुम्ही झालाय आता नीट है ना, म्हणून लागलाय गुलाटणे आणाय.
मी नीटच आहे ग, मी तवा बी आजारी नव्हतो ना, आता बी आजारी नाही. पुढं बोल.
तवा काय स्वांग केलत काय?
हा
आता स्वांग नाही, तवा स्वांग केलत.
करावं लागते कामात, नेट लागल्यावर दोन दिवस रेस्ट घ्यायला, सॉंग ऍक्टिंग करावंच लागते.
ते शारदांना काय नाही, थंड वाजती या.
तर बरं का, ऍक्टिंग फिक्टिंग तसलं काही नव्हतं. रेल कंडिशनच मला बी ताप आला होता. मला ताप आल्यामुळं तर इतकं माझं सांधण हे दुखत होतं. दररोज असं हिला चोळायला लावलं ना, नुसतं असंच कराय. आता कसं डोकं चोळ म्हणल्यावर हे केलंय का न सांगता, असं कराय त्याला होतो. आणि हा बस माझ्या हातात अवसान नाही म्हणाय, इतकं हिनं आंबवलंय.
उभं राहीना मला,
नाही काय होत नाही, मी हाय हो नीट उभा राहायला टेकून. हा अजिबात घरात म्हणून जायचं नाही,
थंड वाज झाली वा.
काय नाही होत, थंड वाजत नाही काय नाही,
घटी बरोबर वाटलं बा, थंड वाजती वा. ग बसा घ्या मा,
अजिबात नाही, सुट्टी नाही, हलायच नाही तर नाही ती दावा आणून इथंच बांधीन. गपचूप उभा राहा.
ग बसा.
ए ओंकार ते झोक्याच दाव दे रे. याला काय नाही ते इथं बांधूच या झाडासंगच. बघा आता झाली बघा नीट, झोक्यावर बसली.
बघा.
अहो मला तुम्ही टेकूच देणार होय सुद्धा, माझा जीव चालला इथं ना, झोक्यावर बसली. माझ माझ चमकतंय, मला काय कळ नाही, अवसान नसले झालं एक तर. आ
होय का?
खेळतो का आणि?
एकदा नीट होते.
नको रे बाबा, माझा पीळ निघला या दुखण्यानं, माझा जीव घायला आला, काय खाऊ वाटत नाही मला.
खा वाटतंय लगेच.
हिला काय खा वाटत नाही, म्या कसं करायचं मला सांगा. मला याड लागायची बारी आली. घरात आमच्या दोन दुकानकरी आहे, ती ही एक आहे, दादू एक आहे. हे काय माझ्या म्हणजे माझ्या म्हणून आमच्या घराच्या मागे जी काय पनवते लागले ते ही काय माझ्या लक्षात येईना, त्यानं काय कळना ते.
कपटी आहे ती, कपटी जगू देना ती, कपटी आहे ती, लेकरांना सुद्धा सोडना ती, काय ना काय करते ती.
कशाही कपटेन काय असं जर
या
करून लोकांची पोटं भरत असले आणि लोकांना असं डबरं पाडून जर डबऱ्यात घालं, एक ना एक दिवशी आज आम्हाला पाडलेलं डबरं उद्या त्यांच्याकरता बी ती उपयोगी येईल का नाही? ओ स्वामी एक ना एक दिवस त्यांना पण खड्डा पाडतेलच की, त्या खड्ड्यात ती बसतेलच की.
येणारच आहे.
आज आम्हाला जर खड्ड्यात बसवलं तर उद्या त्या खड्ड्यात स्वामी त्यांना बसवतेलच.
बसू वाटत नाही.
बरं जा, झोप जा. मित्रांनो, हिनं मला असंच थंड वाजत होती तर वाऱ्यात आणून उभा केलं म्हणून म्हणलं हिला आणावं बाहेर जरा गोट्यात बसली होती. कारण मागाशी म्हणलं होतं झोपू झोपून जास्त होतंय, जरा हातपाय इकडं तिकडं फिरून हलवलं, म, जरा पाय झिंजाडलं, पायातल्या मुंग्या निघून जाते, त्या शिरा जरा हे होते त्या हलते त्या, म्हणून हिला म्हणलं होतं झोपू नको घटीभर इकडे तिकडे फिर. आता माझंच काम झालंय जरा येड्यागत.
का
दादूला सकाळी फिरवावं लागतंय जरा, आणि हिला असं धरून अजून फिरवावं लागतंय. <clears throat> मग सांगा कसं करायचं मी?
काय सुद्धा करा.
एका घरात दोन दोन माणसं आजारी असलेल्या माणसाला कसं सुख लागतं? <clears throat> आणि मी एकला आजारी होतो तेव्हा हिनी काय नाही, सगळे दादून तर माझी लय काळजी घेतली बरं का, लय म्हणजे लय. त्यानं मला आंघोळीला पाणी काढून देणं, टावेल हंडर पॅन्ट आणून द्यायची सगळं. आणि आज हीच बघा रात्री ज्याला गोळ्या आणल्या त्या, पण बिनताप पडलाय. <coughs> हाय ताप. <coughs> ह्याची गोळी <coughs> माझा बी खोकला काय राही नाही, उबळ येते. तर ह्या रात्री आणलंय दवाखान्यातनं. हे तुम्हाला आता दिसतंय न दिसतंय काय माहीत नाही, जरा उलटं दिसतंय का सरळ दिसतंय. पण ही रात्री आणली ती गोळ्या, त्याला इंजेक्शन बी एक केलं होतं. एक गोळी दिली तिथं ताप कमी व्हायची, ताप कमी झाल्यावर इंजेक्शन केलं. काय व्यायाम चालू आहे झोपून?
अहो मग येते ते व
मग चला की कामाला,
ताप आलाय.
ताप जातो असं झोपून राहिले की ताप जातो. चला पटकन कामाला निघा. तर मित्रांनो, आमच्या घरात ही दोन आजारी असल्यामुळं काय डोकं चालत नाही, काय करायचं काय नाही. तर पर्याय.